प्रकारचे संकेत नाहीत परंतु मला वाटतं की त्या ठिकाणी जनतेच्या अडीअडचणी दूर करण्याकरता समोरासमोर अधिकारी आणि आता ही आचारसंहिता लागल्यामुळे अधिकारी वर्ग नाही परंतु ह्या निवडणुका यशस्वी पार पडल्यानंतर पुन्हा वसई विरार मध्ये जनता दरबार होईल ग्रामीण भागात तर जनता भरपूर झाले आणि मी विश्वासानं सांगतो कुठल्याही माणसाची कुठली समस्या त्या ठिकाणी प्रलंबित राहणार नाही okay, हा विश्वास गणेश नाईक तुम्हाला या माध्यमातून देत फक्त एक दानू पडले बाकी कार्यकर्त्यांनी अतिउत्साही असू नये जनतेने सुद्धा न घडलेल्या तुमच्या जीवनातला बदल तुम्ही पॅनिक झाला असता एकदा सांगितलं दोनदा चारदा आणि इथं आल्यानंतर भडास काढण्याची काही लोकांची बरोबर आहे ज्याला न्याय मिळत नाही माणूस क्रोधित होतो तो संतप्त होतो तो अनरेस होतो आणि त्या ठिकाणी इथे माझ्यासमोर सुद्धा बोलतो तो माझ्यावरचा रागा रागा राग नसतो तो राग त्या यंत्रणेवरचा असतो आणि अशा परिस्थितीमध्ये इथे येईपर्यंत तुम्ही मागे काल काय घडती मरात कसा इथे आल्यानंतर तुमची कथा मी बायरेटली ऐकणार एकाग्र एक होऊ आणि म्हणून मी सांगतो दरबारामध्ये मला आरड्या ओरडा किंवा चर्चा नऊ असते ज्याला चर्चा करण्या बाहेर जायचं आता खरं म्हणजे दरबारामध्ये ते समोर चार पाच खुर्च्या असतात आज खुर्च्या दिसे लावा टोकन किती आले आज एकशे पंच्याहत्तर दोनशे होते शेवटच्या घटकाला ऐकल्यासोबत मी जाणार नाही आणि विश्वासाला सांगतो आलेल्या प्रत्येक गोष्टीचा निपटारा करण्याची पराकाष्ट केली जाईल आणि नव्याण्णव टक्के रिझल्ट त्या ठिकाणी दिले जाईल फक्त एकच मानतो ज्या गोष्टी कायद्याच्या कक्षेत येतच नाही त्या गोष्टी करता आताच धरायचा नाही आणि मी विश्वासाने सांगतो की आज या जिल्ह्याला मिळालेले खासदार डॉक्टर हेमंत सावरा आपल्या शहराला मिळालेले आमदार राजन नाईक आपल्या शहराला मिळालेल्या आमदार मोदया स्नेहा दुबे पलीकडे असलेले तरी राजेंद्र गावित भोये आणि निकोलस त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे तीन आमदार आहेत दोन शिंदे सेनेचे दोन आमदार आहेत आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा आमदार परंतु मला ह्या ठिकाणी नमूद करायला आनंद वाटतो की हे सगळे संयमी लोक आहेत या लोकांना आपल्या अधिकाराची पण जाणीव आहे आपल्या कर्तव्याची जाणीव आहे कसं बोलावं अधिकारी वर्गाशी याची त्याला परिपूर्ण माहिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये चांगल्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आपल्या सर्व अडचणींना निश्चितपणे तोड देणार आता येताना जर राजन नाईकने मला परवा दिवशी साहेब साहेब जरा दरबाराच्या अगोदर काही गोष्टी तुमच्या निदर्शनास आणायच्या आणि म्हणून राजेंद्र नाईक यांच्या प्रयत्नातून माननीय मुख्यमंत्र्यांच्या सा। आदेशानुसार साधारण पंधरा हजार एकर पंधरा एकर जागा आपल्या महापालिकेच्या स्तरावर कॉलेज करता आणि हॉस्पिटल करता मिळाले तो गाव कुठे ते आचव्या आणि साधारण दोन वर्षामध्ये ते हॉस्पिटल आणि तो कॉलेज आणि तिथे पाण्याची पूर्ण होणार आता त्याच्यानंतर आपण भेट दिली नाट्यगृहाला नाट्यगृह सुद्धा एक दीड दिल महिन्यामध्ये त्याचं उद्घाटन लगेच म्हणजे आचारसंहिता जर का परवानगी जर निवडणूक आयोगाकडे पत्रव्यवहार करा आणि जर तर का आचार आचारसंहिता लागलेली नाही म्हणून जर का या ठिकाणी आपल्याला उद्घाटन करण्याची जर संधी मिळाली तर त्या उद्घाटन निवडणुका मला नंतर माझं लक्ष वेधलं क्रीडानगरीकडे क्रीडानगरी मैदान मोठं आहे इमारत झालेली आहे आता काय खर्च झाला एस्टिमेट कॉस्ट किती होती झाला किती आणि शिल्लक किती मला माहित नाही परंतु लवकरात लवकर त्या क्रीडा नगरीचं सुद्धा उद्घाटन केलं जाईल <laughs> नाट्यग्रह झाला क्रीडा नगरी झाली आणि पुणे होल्डिंग पॉट होल्डिंग <laughs> पॉंडच्या ठिकाणी सुद्धा मी भेट दिली <laughs> नवी मुंबईतलं होल्डिंग पॉंड हे देशामध्ये एक नंबरचे नवी मुंबई सगळीकडे पाणी साठ नवी मुंबईमध्ये पाणी साठलं तुम्ही ते ऐकले कधी का भविष्य काळामध्ये सुद्धा एस टी पीच पाणी सिमेज मला निसर्गात पाणी ते पाणी ट्रीट केलं जातच मग त्याच्या पलीकडे त्याच्या टर्शरी ट्रीटमेंट म्हणजे पिण्यालायक पाणी अशा प्रकारचं पाणी निर्माण करणारे नैमोबाई महापालिका देशात ती पहिली भाग आणि तीच यंत्रणा वसे विरार मध्ये वापरले जाईल विश्वासाने झालं आता जे रस्ते कॉन्क्रीटचे जे रस्ते आहेत प्रस्तावित ते रस्ते सुद्धा सिमेंट कॉन्क्रीट जे होतील आताच मी राजन नायकानी सांगितल्यानंतर इथे काही बाबी ट्रान्सफर न करता काही पैशाची तरतूद इथे नाही मी माझे वैश विशेष अधिकारी आगे पडण्याला सांगितलं की राजन नायकांकडून स्नेहा दुबेकडून सगळी माहिती घ्या आणि ज्या ज्या काही ठिकाणी पाच लाख दहा लाख पंधरा लाख वीस लाख अशा प्रकारचे खर्च आहेत उद्याला जर पाच एक कोटी रुपये ते दहा कोटी रुपये जर खर्च आले तर जिल्ह्याच्या निधीतून ते खर्च करून जनतेच्या अडी अडचणी दूर केल्या जातील शेवटी फॉर द पीपल बाय द पीपल ऑफ द पीपल हे लोकांनी लोकांकरता स्वतःच लोकांनी चालवलेली सिस्टीम म्हणजे त्याला लोकशाही म्हटली जाते छत्रपती शिवाजी महाराजांचा कालखंड त्याच्यानंतर ले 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 त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना आणि त्या घटनेच्या चौकटीमध्ये हे राज्य चालते या राज्यामध्ये निर्भयता पाहिजे भयभीत प्रजा असेल तर त्या राजाला त्या राज्याच्या राज्यपालाला कुत्रा राज्या सुद्धा विचारणार हवा निर्भयता ही गरजेची आहे आणि मी स्पष्टपणे सांगतो की भविष्य काळामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये शेवटी साफसफाई करताना अंगावर धूल उडते आणि मला धोले बघा ते धूल कुठे कोणीतरी केलेली धूल साफ करण्याचा प्रयत्न नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाची सर्व प्रगती होत असताना देश मोदी साहेबांच्या नेतृत्वानं विचारानं प्रभावित झालेला आणि म्हणून आज बिहारमधल्या निवडणुकांमध्ये साधारणपणे तिप्पट तिप्पट त्या ठिकाणी दोनशेच्या आसपास म्हणजे साधारण पावणे दोनशे झाले एकशे चौऱ्याण्णव म्हणजे तो दोनशेचा आकडा पूर्ण होईल अशा प्रकारचं हे भविष्य काळामध्ये महाराष्ट्राच्या होणाऱ्या नगरपंचायत नगरपालिका त्याच्यानंतरच्या जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका यामध्ये या, या विचारसरणीला जनतेनं सन्मानित करण्याचं ठरवलेलं मी विश्वासानं सांगतो की आता मंत्रालयात बैठक बोलवली होती मी त्या बैठकीमध्ये आपल्या शहरातले रेल्वे ओव्हर ब्रिज याच्या करता एम एम आर डीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलवलं होतं मी वसी विरार महानगरपालिका क्षेत्रातील चार प्रमुख शहरांना जोडणारा चाळीस मीटर उद्दीचा रिंग रोड मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणामार्फत विकसित करण्याच्या अनुषंगाने माननीय सर्वसाधारण सभा ठराव सोला चार पंधरा महानगरपालिकेने सात सात पंधरा चार रिंग रोड विकसित करण्याचे दोन हजार दोनशे बेचाळीस कोटी रुपयाचे किमतीचे अंदाजपत्रक महानगर प्रदेश प्राधिकरणामध्ये सादर केलेले आहेत आणि त्याला निश्चितपणे मृत सोडून आम्ही मी स्वतः राजन नाईक स्नेहात्वे आम्ही यशस्वी होऊ याविषयी माझ्या मनात कशी शंका नाही पत्रान्वे रिंगरूट विकसित करण्याची विनंती त्यांना केलेली आहे रिंगरूटची लांबी अडतीस किलोमीटर आणि रिंगरूडची रुंदी चाळीस मीटर अशा प्रकारे त्या ठिकाणी असणार आहे वरील तेरा रस्ते टोकणीकरण करण्याची कामे प्राधिकरणामार्फत हाती घेण्याबाबत प्रशासकीय महापालिकेने मान्यता दिलेली आणि त्या अनुषंगाने ते कार्यान्वित होते याकरता आम्ही पाठपुरावा करणार आहोत एकूण रेंज ऑफिस गोकुरे पूर्व इथल्या जो रस्ता आहे त्या रस्त्याकरता सुद्धा जी गरजेची रक्कम त्या ठिकाणी मान्य करण्यात आलेली आहे चंदन नाका जंक्शन नालासोबारा भोलीन खारोडी नाका ते सायन्स गार्डन विरार मनवेलपाडा नाका ते फुलपाडा जंक्शन विरार माणिकपूर ते बाभोला नाका वसई पश्चिम वसंतनगरी ते एव्हरशन गोखिवर् नारंगी साईनाथ नगर ते विरार अशा या सर्व रस्त्यांची एम एम कामं पोलाची ही त्या ठिकाणी काम होणार आहे आणि ओव्हर ब्रिजच्या अनुषंगानं विरार विराट नगर तीनशे सात कोटीच नाना सोपारा नगरी दोनशे छप्पन कोटीच नाना सोपारा अलकापुरी दोनशे पासष्ट कोटीच वसई ओमेल वन दोनशे सत्तर कोटीचं अशा या सर्व प्रस्तावित मागण्या एम एम आर डीने मान्य केलेल्या आहेत आणि त्याची कामाची सुरुवात लवकरच होणार आहे एकूणच आपल्या शहरामध्ये मी ज्याला सुरुवातीला रोहिदास समाजाच्या म्हणजे राजाभाऊ जाधव आणि संदेश जाधव या दोन घटकांनी मला त्या समाजाच्या कार्यक्रमाला आमंत्रित केलं आणि त्यामध्ये त्यांनी मला मागणी केली की आमच्या समाजासाठी सभागृह बांधण्याकरता जागा त्या जागा आहेत पुढे जागा होत्या त्या सगळ्या सरकारी रिझर्वेशनच्या जा, वीस जागांपैकी आठ जागांवर अतिक्रमण झाले कारण कष्ट करी ना आता अशा परिस्थितीमध्ये बाजूच्या सगळ्या मिठागरांच्या जागा संपल्या आणि म्हणून भोसईमध्ये असलेला गोपटे सॉल्ट याची जी एक हजार एकर जागा होती त्याच्यात मी साधारण सातशे एकर जागा महानगरपालिकेला आणि माननीय आयुक्तांना मी म्हटलेलं आहे आणि राजन आणि स्नेहाला पण म्हटलेलं आहे की या शहरामध्ये हिंदू मुसलमान बौद्ध ख्रिश्चन जैन सिख आणि हिंदूमध्ये असलेल्या विविध पोट जाती त्या सगळ्यांचं सर्वेक्षण करून त्या त्या सर्व समाजाच्या घटकांकरता कमीत कमी दोनशे मीटर ते दो, दो, दो दोन हजार मीटर ते तीन हजार चार हजार पाच मोठा समाज असेल तर दोन तीन एकर जागा सुद्धा अशा प्रकारची प्लॉटिंग पाडून सर्व समाजाला हक्काची जागा देण्याचे निश्चित केलेलं आहे माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांशी माझी चर्चा झालेली आहे त्यांनी सुद्धा सांगितले प्रस्ताव द्या ऐकताशी बोललेलो आहे म्हणजे समाजाच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्याकरता आम्ही सर्व लोकप्रतिनिधी कटिबद्ध आहोत मला वाटते की याच्या पलीकडे आणखी आता माहिती देण्याची काही गरज नाही आता व्यक्तिगत स्वर आणि साधारणपणे दोनशे एकराचा आहे किती दोनशे म्हणजे त्या ठिकाणी बोटिंग सुद्धा करत आहे त्याच्यामध्ये इतकी त्याची डेप्थ पण तिथे असेल आम्ही आजूबाजूला इतकं स्वच्छ आणि सुंदर त्या ठिकाणी काफी मगाशी टर्शरी ट्रीटमेंट म्हटल्यानंतर आमच्या मुंबई मध्ये ते पाणी औद्योगिकरणाकरता वापरलं जात मुंबईतल्या सगळ्या गार्डनला आणि रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या झाडाला तेच पाणी दिलं जातं मी विश्वासाला सांगतो राहिलेल्या साधारणपणे पन्नास महिन्यामध्ये वसई विरार शहराचं स्वरूप निश्चितपणे पलटना बदल घडणार आता रस्त्या रस्त्याच्या बाबतीमध्ये मी मागा प्रश्न माननीय पत्रकार बांधून विचारला पूर्वीची गाड्यांची क्षमता वजनानं काय सात टन आठ टन बारा टन मॅक्झिमम पंधरा टनाची होती आता शंभर शंभर टनाच्या ट्रक आणि ट्रेलर चालतात त्या क्षमतेला वाहून येण्याची क्षमता रस्त्यामध्ये नाही रस्ते नादुरुस्त ना झालेले ते रस्ते दुरुस्त करून जनसामान्याला अतिशय चांगलं सोख्याच वातावरण निर्माण करण्याची आमची भावना आहे आणि ते त्याच्यात मध्ये यशस्वी होऊ अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करून आणि टोकन कोण पुणार आहे आणि माझं म्हणणे तर प्रेशच्या पुढे झाले तर परत गरज पडत नाही मी जे बोल तुम्ही सगळं रेकॉर्ड केलेलं आहे एकच खुर्ची कधी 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 तीन चार रोग असतात जिलाध्यक्ष मंडलाध्यक्ष शिवसेना सामे अपने

ಒಂದು ಏಕಮಿಟ